सर मी गुले बोलतोय.
घुले कोण आणि कुठून बोलताय?
गुले केज तालुक्यातून बोलतोय केळगाव आपलं गाव आहे.
हां.
हा.
संपूर्ण नाव काय घुले तुमचं?
गणेश संपत घुले.
हां बोला.
ते जरा ताई साहेबाशी बोलायचं होतं आम्हाला.
प्रीतम गोपीनाथ मुंडे बोलतीये मी स्वतः बोला.
हा ताई साहेब बोलतात का? ताई साहेब इकडे ड्रायव्हर आहे मी.
हां. कुठे?
इकडे आपलं गावाकडूनच गाडी चालते लाईनला ट्रक आहे आपली बारा टायर.
हां.
हा ते ॲक्सिडेंट झालता इकडे.
कुठे आणि कधी?
कर्नाटकात काल ॲक्सिडेंट झालता कर्नाटकमध्ये.
मधुरा मधुरा मधुरा
बरं तुमच्या गाडीचा?
हा माझ्या गाडीला येऊन ते पिकअप धडकलेलं.
हां.
सगळं मिटलंय म्हणा ते दहा हजार मागते
ते मिटलंय इथं पोलिसच लय ताण द्यायला लागलेत ताई पैसे मागायला लागलेत.
दहा हजार मागते
कुठे आहे तुम्ही कर्नाटकमध्ये?
मधुरा
बेंगलोरच्या साईडला मांड्या म्हणून गाव आहे मोठं मधुर.
नाही नाही तुम्ही आता स्वतः तिथे आहात आता का तुमची गाडी फक्त तिकडे आहे? काय
नाही नाही मी स्वतः गाडी पशीच आहे की.
हां.
हा.
ते दहा हजार मागते म्हणा.
दहा हजार रुपये मागायला लागले तिथे.
हं.
हा तिकडं इकडे तिकडे दोन चार हजार करून हे ते इकडे तिकडे गेले ते आणि काय गलती नसताना पण दहा हजार रुपये मागायलेत आता.
आता कोणी आहेत का तिथे अधिकारी तुमच्यासोबत?
होय इथं एस पी आहे की.
द्या त्यांना फोन.
एक मिनिट ताई, जातो त्यांच्या का?
हं.
जरा बोला ना. कोण आहे? ते फोन घ्या ना ताई ते.
स्पीकरवर टाक.
टाकलंय स्पीकरवर टाकलाय.
काय नाव आहे त्यांचं बेटा?
हा?
नाव काय त्यांचं?
नाव काय आहे त्यांचं?
ते लिहिलेलं असं बिल्ल पाटी असेल की
हा, हा, हा. ते जवळच येऊन द्या ना बोला ना गेले ते काय.
हं.
होय.
तू आता नेमकं कोणत्या गावात आहे ते सांग.
मधुरा मधुरा मांड मांडियापाशी मधुरा.
हं. हं, हं.
हा काय नाव आहे तुझं?
एस पी स्वतः थांबले तिथे ट्रक अडवायला?
हा म्हणजे पोलीस स्टेशन मध्येच आहे गाडी आपली.
अच्छा. हं.
हा पी एस आय.